नमस्कार शेतकरी मित्रांनो, सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, आपला पत्ता आहे एन एच फोर हायवे लगत पिरवाडी खेडमध्ये अ, सातारा ॲग्रो मशिनरीज. आज आपण अ, आपल्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आलेलो आहे, तर अ, आपण अ, थोडक्यात अ, माहिती घेऊयात या साहेब. तर आपण बघू शकताय, हा किसान शक्ती कंपनीचा फोर स्ट्रोक मध्ये बॅकपॅक मध्ये ब्रश कटर आहे, जो टोटली जॅपनीज टेक्नॉलॉजीनुसार अ, बनलेला आहे. याची क्वालिटी अशी आहे, ह्याच्यात जे येणारं मटेरियल आहे हे टोटल स्टँडर्ड क्वालिटीचं. ही जी फ्लेक्झि फ्लेक्झिबल पाईप येते ही हेवी ड्युटीमध्ये येते. प्लस तुमचं ह्याचं मटेरियल बी तुम्ही बघू शकताय, क्वालिटीला एक नंबर आहे. आपण याच्यासोबत अ, आठ प्रकारच्या अटॅचमेंट देतोय. अ, हा तुम्हाला पुढं सेफ्टी गार्ड येतो, हे त्याचे टूलकिट आहे आणि हा पुढं पकडण्यासाठीचा हँडल आपण बघू शकता. याच्यासोबत आपण हेवी क्वालिटीचा चेनसॉ देतोय. याचा वापर तुम्ही अ, एक दीड इंचापर्यंतच्या, दोन इंचापर्यंतच्या झाडाच्या फांद्या कट करण्यासाठी यूज करू शकताय. तसेच अ, याचबरोबर आपण हा ट्रिमर देतोय. ट्रिमर तुमच्या लॉनचं वगैरे जे गवत असेल ते एक लेवल करण्यासाठी याचा वापर करू शकताय आपण. तसंच हा पण अ, एक स्टीलमध्ये ट्रिमर लाईनच आहे, ह्याचा पण वापर तुम्ही सेम लॉनचं वगैरे गवत कटिंग करण्यासाठी वापरू शकताय. तसेच हे आपलं ऐंशी टीचं ब्लेड आहे, याचा वापर तुम्ही गहू, भात, सोयाबीन काढण्यासाठी करू शकताय. ह्याच्याबरोबर तुम्हाला हे गार्ड आपण अ, सोबत देतोय. याचा वापर तुम्ही गहू वगैरे जे कटिंग केलंय ते एक साईडला लेवलला टाकण्यासाठी ह्याचा वापर करू शकताय. प्लस आपण हे एक ब्लेड देतोय, जे तुमचं जाडीला जास्त असणारं गवत आहे किंवा तुमचं खोडवा कटिंग, ऊसाचा जो खोडवा कटिंग आहे ह्याच्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकताय. तसंच हा रोटर आहे आपल्याकडे, या रोटरद्वारे तुम्ही अं, बांगलणी वगैरे करू शकता, अंतर्गत मशागतीसाठी वापरू शकताय, अं, झाडांना वगैरे आळ करण्यासाठी याचा वापर करू शकताय. तर या प्रकारचे आपण अटॅचमेंट देतोय. प्लस हे अं, हे मशीन यूज करताना आपल्या डोळ्याला वगैरे कुठे इजा होऊ नये याच्यासाठी आपण हा गार्ड देतोय, जो आपलं डोळ्यांची वगैरे सेफ्टी करण्यासाठी ह्याचा उपयोग होतोय. तसंच तुमचं टूलकिट वगैरे काहीही ठेवण्यासाठी इथं आपल्याला एक सेपरेट कप्पा दिलेला आहे, याच्यात तुम्ही टूल बॉक्स वगैरे, पानं किंवा अजून काय वस्तू ठेवू शकताय. तर अ, अशा प्रकारचे जर आपल्याला मशीन खरेदी करायचं असेल तर आपण सातारा ॲग्रो मशिनरीशी संपर्क साधावा. धन्यवाद.